हाय सर्वांना. तर पाच सहा दिवस झाले मी माझ्या व्हिडिओ काढल्या पण टाकल्या नाही. त्याचं कारण असं की मी बाहेरच्या राज्यांमध्ये फिरायला गेले होते आणि तिकडे मी व्हिडिओ खूप काढल्या पण मला एडिटिंगला वेळ नव्हता मिळत. तर मी त्या एडिट करून एक एक करून तुम्हाला प्रत्येक दिवसाची व्हिडिओ टाकणार आहे. तर मी थोडीशी शॉपिंग केली आणि काही माझ्यासाठी घेतलं आणि काही दुसऱ्यांसाठी घेतलं. तर मी ते काय काय घेतले ते तुम्हाला दाखवते. आणि जास्त लांबून यायचं होतं विमानाने, त्यामुळे जास्त मला खरेदी करता काही आलं नाही. कारण असं की बॅगेमध्ये ठेवायला जागा नव्हती. तर मी जातानाच थोडीशी बॅग रिकामी नेली होती, म्हणजे त्यामध्ये तिथे केलेली शॉपिंग बरोबर ॲडजस्ट झाली. तर मी आता काय काय घेतलं आहे ते तुम्हाला दाखवते. तर मी हे पोंचो घेतले, म्हणजे शॉलसारखं आहे अशा पद्धतीचं. हे बघा, हे असं शॉलसारखं आहे अशा पद्धतीचं, हे असं. आणि हे झिरमाळ्या काही मला आवडत नाही आणि हे फक्त गाठ बांधलेल्या आहेत, त्यामुळे ह्या काढून टाकणार आहे. आणि हे असे मी दोन घेतलेत माझ्या दोन आईंसाठी. हिमाचल प्रदेशमध्ये थंडी फार असते, त्यामुळे तिथं असे उबदार कपडेच मिळतात. आणि मग मी त्यांना गार्डनमध्ये वापरण्यासाठी हे दोन घेऊन आले, दोघींसाठी दोन. तर एक कलर हा असा आहे आणि दुसरा कलर हा असा आहे आणि हा दुसरा कलर आहे. हा पण छान कलर आहे, हा जरासा मळखाऊ कलर आहे. तर दोन हे वेगवेगळे कलर मी घेऊन आले. त्यानंतर माझ्यासाठी मी हे स्वेटर आणलं. खूप छान स्वेटर आहे, वुलनचं स्वेटर आहे जे आपल्या इकडे पण मिळतं, पण याचं वजन असं फार काही नाही आणि कॅरी करायला खूप छान आहे. मला ते खूप आवडलं, मग मी घेऊन आले माझ्यासाठी. तसे स्वेटर खूप झाले. आणि तिकडे हे जे आहेत हे स्वस्त बसतात. आपल्या इथे याची किंमत जी होती ती तेराशे चौदाशे रुपये होती, पण मी हे पाचशे रुपयामध्येच आणले. आणि हे पण पाचशे पाचशे रुपयालाच मिळालं मला तिथे. तिकडे हे असे उबदार कपडे जे आहेत ते स्वस्त असतात. त्यानंतर तिथून मी या दोन शॉल पण आणल्या. पाचशे पाचशे रुपयाची एक एक शॉल आहे. खूप गरम आणि इझिली कॅरी करता येईल अशी आहे. खूप छान आहे, छान शॉल आहे आणि मला आवडल्या. घडी याची खूप अशी बारीक होते. एक ग्रे कलरमध्ये आहे आणि ही दुसरी स्काय ब्ल्यूमध्ये आहे. त्यानंतर माझ्या दीदीने तिथून ही कॅट आणली, म्हणजे तिलाही खूप आवडली. ही मांजरीचं पिल्लू आहे आणि त्याच्याच खाली ही त्याची बसायची मॅट आहे. हे बघा, ही एक कॅट आणली, तिला आवडली खूप, मग तिने ही घेतली. म्हणजे याच्यातून आवाज पण निघतो, असं थोडंसं प्रेस केलं का.
हे एक घेऊन आलो. खूप छान पिल्लू आहे हे. त्यानंतर अमृतसरमध्ये, पंजाबमध्ये तिथे ड्रेसेस खूप छान मिळतात. मग मी माझ्यासाठी हा ड्रेस आणला. ॲक्च्युली याला टिकली वर्क आहे. खूप सुंदर ड्रेस आहे. हा एक ड्रेस आणला माझ्यासाठी. व्हायलेट कलर माझ्याकडे नव्हता, तर हा ड्रेस आणला एक, अमृतसरमधून आणला. खूप छान आहे, आवडला मला, मग मी घेऊन आले. ही ओढणी आहे, खूप छान. त्यानंतर हा एक ड्रेस आणला. याची ओढणी जी आहे ती खूप छान आहे, मला खूप आवडली असा. आणि हा फिरता कलर आहे, रात्रीच्या वेळेस फार चमकन असा मस्त कलर आहे. तुम्हाला याची ओढणी दाखवते. ही ओढणी आहे त्यावर, ही ओढणी, ही ओढणी आहे अशी. खूप छान ओढणी, ओढणी खूप आवडली मला आणि ड्रेस पण सुंदरच आहे. तर ही खालची बाजू आहे, म्हणजे ही अशी डिझाईन आहे, ही अशी डिझाईन आहे पूर्ण. घडी काय मी याची खोलत नाही. तर हा आहे पिंक कलरमध्ये एक छान ड्रेस. त्यानंतर हा तिसरा ड्रेस आहे. ह्याच्यावर पण खूप छान डिझाईन आहे. म्हणजे ही बारीक धाग्यामध्ये विणलेली डिझाईन आहे, ही प्रिंट नाही आहे. तर छान वाटतोय मस्त आणि मला खूप आवडला, म्हणून मग मी लगेच घेऊन टाकला. याची ओढणी दाखवते, ओढणी पण खूप छान आहे. ही ओढणी आहे अशी अशी, हे असं आहे, हे असं. ॲक्च्युली हे कापड आहे, शिवायचं आहे. म्हणजे हे बघा, आता ही घडी मी पूर्ण खोलली नाही, तर हे अशा पद्धतीचं. कशी वाटते डिझाईन तुम्ही मला सांगा. त्यानंतर मी हिमाचल प्रदेशमधून हे पाऊच आणलंय, असं छोटीशी मिनी पर्स, छोटीशी, काहीतरी वेगळं होतं. जनरल पर्स तर सगळेच वापरतात, हे पण काहीतरी वेगळं होतं म्हणून मी हे पण घेऊन आले.
आर्ट आर्ट त्याचं आर्ट छान आहे म्हणून.
हां, त्याचं जे आर्ट आहे छान आहे. आणि हे कापड आहे, कापडी आहे.
असं मागून पुढून पण दाखवत जा ना.
हे एक आणलं, इथे नाव पण आहे हिमालय. सुंदर वाटलं मला, मग मी घेऊन आले. हे हे आणलं, हे आणलं, त्यानंतर हे आणलं, हे आणलं आणि हे कापड आहे. तर मी हे तिथून चार घेऊन आले. आणखीन थोडीशी शॉपिंग केली होती माझ्या मुलीची, ती काय तुम्हाला दाखवली नाही. ही मी जी केली होती, ही जी शॉपिंग आहे ही मीच केली होती आणि ही तुम्हाला दाखवली. तर आमच्या दीदीने काय काय घेतले ते काय तुम्हाला दाखवलं नाही आणि तिने घेऊन वापरलं सुद्धा. आमच्या दीदीने ड्रीम कॅचर दोन आणले, त्यानंतर तिला पॅन्टी आणल्या, त्यानंतर तिने असं म्हणजे स्वेटर टाईप एक टॉप आणला आहे. बस तिने थोडीच खरेदी केली, तिने काही फार खरेदी केली नाही, तिला तिकडचं फार जास्त काही आवडलं नाही. पण मी एवढं सगळं घेतलं, म्हणजे हे पण मी खूप कमीच घेतलं आहे. तर ही होती माझी छोटीशी शॉपिंग. Bye bye. तुम्हाला माझी शॉपिंग आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.